नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली तुटेना तेरा सप्टेंबर भागामध्ये निकी मंदाकिनीला फोन करते आणि स्वानंदीची पत्रिका घेते. मंदाकिनी स्वानंदीची एवढी काय माहिती देत असते. निकी म्हणते, सॉरी सॉरी, मी तुम्हाला नंतर कॉल करू? फोन ठेवून म्हणते, ही बाई किती बोलते. समर म्हणतो, बरं ते जाऊ दे, काय म्हणाल्या त्या? निकी सांगते, देतायत पत्रिका. समर स्वानंदीसाठी लगेच मुलगा शोधतो, त्याला बोलून घेतो. तो म्हणतो, सर मला बोलवलं? समर अगदी हसून म्हणतो, हो हो बस ना. बरं सगळं व्यवस्थित चालू आहे ना? तुला काही हवं नको असेल तर मला सांगत जा. बरं तुझ्याजवळ एक काम होतं. तो म्हणतो, बोला ना सर. समर म्हणतो, आमच्या माहितीतल्या एक ताई आहेत. तो मुलगा म्हणतो, अच्छा. समर म्हणतो, त्यांचं लग्न करायचं, त्या खूप चांगल्या आहेत बरं का, एकदम हुशार, धाडशी आणि घरामध्ये कामात खूप हुशार आहेत. आता त्यांच्यासाठी स्थळ म्हटल्यावर माझ्या डोळ्यासमोर एकदम तू आलास. तुला पण लग्न करायचं, मग करू ना तुझं प्रपोजल त्यांच्यासमोर? तो मुलगा म्हणतो, हो चालेल. आता समर स्वानंदीला फोन करतो. ती म्हणते, हां बोला. समर म्हणतो, तुम्हाला उद्या मुलगा बघायला येतोय. आता स्वानंदी चिडून म्हणते, मला कळतच नाही आहे तुम्ही हे सगळं का करताय? समर म्हणतो, काय ना, माझं माझ्या बहिणीवर जीवापाड प्रेम आहे आणि तुमचं तुमच्या भावावरती खूप प्रेम आहे आणि तुमच्या भावाचं तुमच्यावरती प्रेम आहे. आता हे त्रांगडं जर सोडायचं असेल ना तर तुमचं लग्न होणं ह्याशिवाय दुसरा पर्याय मला दिसत नाही. आता स्वानंदी काहीच बोलत नाही. तो म्हणतो, हॅलो हॅलो, तुम्ही ऐकताय ना? स्वानंदी म्हणते, हो ऐकते. खरं तर तुमचं ऐकायची अजिबात इच्छा नाही आहे, पण आता रोहन आणि अधिरासाठी तुमचं ऐकावं लागतं आहे. पण मी तुम्हाला सांगून ठेवते आ, परत माझ्यासाठी मुलगा बघू नका. समर हळूच विचारतो, म्हणजे तुम्ही तयार आहात? आता स्वानंदी तयार होते की नाही हे पुढील भागात बघूया. त्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.